ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व असून अत्यंत पवित्र महिना म्हणून हा मार्गशीर्ष महिना ओळखला जातो. मार्गशीर्ष महिन्याला अगाहन महिना म्हणून देखील ओळखलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभव लक्ष्मी व्रतासह श्रीकृष्ण पूजन आणि शंखपूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर त्यासाठी हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं वैभव लक्ष्मी व्रत केलं जातं. आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर व्हावेत, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात याच हेतून माता लक्ष्मीचे हे व्रत केलं जातं. हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. तर लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवारचे व्रत केलं जातं तर हे व्रत कोणी करावं, म्हणजेच गर्भवती महिला, विधवा स्त्रिया, कुमारिका, पुरुषांनी करावं का? जर हे व्रत करत असताना जर स्त्रियांना मासिक पाळी आली किंवा सुतक आलं किंवा इतर कोणतीही अडचण आली तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करावे का, पूजा करावी का, व्रत उपवास करावे, कोणते नियम पाळावेत, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर यंदा म्हणजेच 2024मध्ये आपल्या हिंदू पंचांगानुसार 2 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहेत. पहिला जो गुरुवार येत आहे तर तो येत आहे 5 डिसेंबर 2024 रोजी. या दिवशी विनायक चतुर्थी देखील येत आहे. दुसरा जो गुरुवार येत आहे तर तो आहे 12 डिसेंबर 2024 रोजी. तिसरा गुरुवार येत आहे 19 डिसेंबर 2024 रोजी आणि शेवटचा गुरुवार येत आहे 26 डिसेंबर 2024 रोजी आणि या दिवशी सफला एकादशी देखील येत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जो कोणी माता लक्ष्मीचे व्रत करतो, उपवास करतो, पूजा करतो तर त्याच्यावरती माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची सदैव कृपा राहते आणि त्यांच्या कृपेने त्यांचं घर हे सुखसमाधानाने भरून जातं. घरातील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतात. आता हे जे व्रत आहे तर ते कोणी करावं, कसं करावं, तर सर्वप्रथम विधवा स्त्रियांनी हे व्रत करावं का? तर विधवा स्त्रियांनी हे व्रत केलं तरी देखील चालेल, कारण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे माता लक्ष्मीचे व्रत आहे आणि हे व्रत आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी केलं जातं. त्यामुळे विधवा स्त्रिया देखील हे व्रत करू शकतात, उपवास करू शकतात, विधिवत पूजा करू शकतात.
त्याचबरोबर पुरुषांनी हे व्रत केलं तरी देखील चालेल का? तर हो, हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत पुरुष देखील करू शकतात. आपण मंदिरामध्ये जातो तर तिथं माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी किंवा इतर कोणतीही देवी असेल तर तिची सेवा करण्यासाठी, पूजा करण्यासाठी जे पुजारी असतात, ब्राह्मण असतात, तर ते देखील पुरुषच असतात. आणि मग मंदिरामध्ये जर पुरुष माता लक्ष्मीची सेवा पूजा करू शकतात किंवा इतर देवी देवतांची जर हे पुरुष म्हणजेच ब्राह्मण पुजारी जर सेवा करू शकतात तर मग मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे पुरुष का करू शकत नाहीत? तर मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील पुरुषांनी अवश्य करावं, कारण हे व्रत आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आहे. त्यामुळे विधवा स्त्रियांसोबतच पुरुषांनी देखील हे व्रत केलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर कुमारिकांनी देखील आपल्याला योग्य पती वर म्हणून प्राप्त व्हावा यासाठी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं तरी देखील चालेल. तर आता हे गुरुवारचं व्रत गर्भवती महिलांनी करावं का? तर गरोदर महिलांनी जर उपवास केला तर त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. उपवास करताना गर्भवती महिलांना अशक्तपणा येऊ शकतो, चक्कर येऊ शकते. त्याचबरोबर रिकाम्या पोटी राहिल्यानं गॅस किंवा ॲसिडिटी देखील होऊ शकते, ज्यामुळं उलट्या होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळं गरोदर महिलांनी हा जर उपवास करायचा असेल किंवा व्रत करायचं असेल तर अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला हे व्रत उपवास करायचा आहे. किंवा जरी उपवास करणं शक्य होत नसेल तरी देखील पूजा मांडणी करून माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी देखील वाचू शकता आणि पुढच्या वेळी मग तुम्ही हे व्रत केलं तरी देखील चालेल. आणि जरी उपवास करणं शक्य होत असेल तरी शरीराला हायड्रेट ठेवण्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर फलाहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन किंवा नारळ पाणी, दूध, रस, लस्सी यासारखे पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता. परंतु स्वतःची आणि आपल्या बाळाची विशेष काळजी घेऊनच तुम्हाला हे व्रत उपवास करायचा आहे आणि जर शक्य नसेल तर केला नाही तर देखील चालेल. त्याचबरोबर वृद्ध स्त्रिया किंवा पुरुष जर हे व्रत करत असतील किंवा ते जर सतत आजारी पडत असतील आणि तरी देखील हे व्रत करत असतील तर त्यांनी देखील हे गुरुवारचे व्रत म्हणजेच गुरुवारचा उपवास करू नये. उपवास न करता पूजा मांडणी केली, माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचली तरी देखील चालेल. उपवास केल्यानं शरीरामध्ये अशक्तपणा येऊ शकतो आणि त्यामुळं अनेक समस्यांना सामोरं जाऊ देखील शकतं. त्यामुळं वृद्ध व्यक्तीने उपवास करणं शक्यतो टाळायचं आहे आणि जर तरी देखील आपल्याला उपवास करायचाच असेल तर आपल्या डॉक्टरांचा अगोदर सल्ला घ्यायचा आहे आणि उपवास करताना स्वतःची काळजी घेऊनच आपल्याला हे व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. कोणतीही सेवा असेल किंवा कोणताही उपवास व्रत असेल तर ते करत असताना मनापासून आणि श्रद्धेनं करायला हवं, तरच आपण केलेल्या व्रताचं फळ प्राप्त होतं. त्यासाठी आपण आपल्याला स्वतःला काही त्रास करून हे व्रत किंवा उपवास करण्याची काहीही गरज नाही. आपल्याला शक्य असेल तरच आपल्याला हे गुरुवारचं व्रत करायचं आहे, जेणेकरून आपल्याला देखील त्रास होणार नाही आणि आपण केलेल्या व्रताचं देखील आपल्याला फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कोणतीही सेवा करताना, पूजा करताना जरी उपवास केला नाही तरी देखील चालेल. व्रताची मांडणी करून नुसते माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचली तरी देखील चालेल. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तर आपल्याला त्याचं निश्चित फळ मिळत असतं.
त्याचबरोबर हे गुरुवारचे व्रत करत असताना स्त्रियांना जर मासिक पाळी आली, सुतक आलं किंवा अचानक जर बाहेरगावी जाणं आलं किंवा इतर कोणतीही अडचण आली तर आता हे गुरुवारचे व्रत करावे का? तर जर मासिक पाळी आली असेल किंवा सुतक आले असेल तरी देखील तुम्ही उपवास करू शकता, परंतु जे आपण व्रताची मांडणी करणार आहोत तर ती व्रताची मांडणी दुसऱ्या कोणाकडून तरी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुढचा जो गुरुवार येतो तर त्या गुरुवारी तुम्ही मग व्रताची मांडणी पूजा केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर सुतक आलं असेल तर देखील तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनही ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला अचानक जर बाहेर गावी जावं लागलं किंवा इतर काही जर अडचण आली आणि त्यामुळं तुम्हाला जर हे गुरुवारचे व्रत उपवास जर करणं जर शक्य झालं नाही तरी देखील काहीही हरकत नाही, दुसऱ्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता, पूजा मांडणी करू शकता. आता त्याचबरोबर जर शेवटच्या जर गुरुवारी जर तुम्हाला जर अशा प्रकारे जर काही अडचण आली तर मग हे व्रताचं उद्यापन कसं करावं? तरी देखील काहीही काळजी न करता जरी 4 गुरुवार पडत असेल, चौथ्या गुरुवारी जरी उद्यापन येत असेल तरी देखील तो तुम्ही गुरुवार सोडून पाचव्या गुरुवारी तुम्ही हे व्रताचं उद्यापन करू शकता. असं काही नाही की शेवटच्याच गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन करावं, तर त्याच्यानंतर पुढे येणारा कोणत्याही गुरुवारी तुम्ही या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. आणि जरी तुम्हाला व्रताची मांडणी जरी करणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही ह्या मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करू शकता. दिवसभर उपवास करून आपल्या देवघरासमोर बसून देखील माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचली तरी देखील चालेल. असं नाही की व्रताची मांडणी तुम्हाला दर गुरुवारी केलीच पाहिजे, तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये असते आणि त्यामुळं तुम्ही देवघरासमोर देखील बसून या माता लक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचू शकता. त्याचबरोबर कोणताही गोडाधोडाचा पदार्थ नैवेद्य स्वरूपात आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे. हे गुरुवारचे व्रत करणं काही अवघड नाही, फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं. माता लक्ष्मीची आपल्याला उपवास जरी करणं शक्य होत नसेल, सेवा करणं जरी शक्य होत नसेल तरी माता लक्ष्मीचं या महिन्यामध्ये नामस्मरण केलं, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या माता लक्ष्मीला जरी मनापासून प्रार्थना केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. त्यापैकी पहिला जो नियम आहे तर तो म्हणजेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तामसिक जे पदार्थ असतात म्हणजेच मांसाहार, मांस, मटण, मच्छी किंवा कांदा, लसूण हे जे पदार्थ आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. घरामध्ये किंवा घराबाहेर जाऊन देखील आपल्याला हे पदार्थ चुकून देखील खायचे नाहीत. त्याचबरोबर उपवासाचे जे नियम असतात तर ते देखील आपल्याला या उपवासाला किंवा हे व्रत करत असताना पाळायचे आहेत, तरच आपण केलेल्या या व्रताचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे यंदा म्हणजे 2024 मध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कसे करावे, कोणकोणते नियम पाळावेत, गर्भवती महिला, विधवा स्त्रियांनी, कुमारिकांनी हे व्रत कशा प्रकारे करावे, पुरुषांनी हे व्रत करावे का, तर याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. गर्भवती स्त्रियांनी हे व्रत करत असताना आपली स्वतःची आणि आपल्या बाळाची विशेष काळजी घेऊनच हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर कुमारिकांनी, विधवा स्त्रियांनी, पुरुषांनी हे व्रत करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहील. त्याचबरोबर मासिक पाळी आली, सुतक आलं किंवा इतर कोणतीही अडचण आली तरी देखील आपण व्रत जरी केलं नाही, पूजा मांडणी केली नाही तरी देखील चालेल. नुसती व्रताची कहाणी वाचली तरी देखील व्रत केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत कसे करावे, कोणी करावे, कोणकोणते नियमांचं पालन करावं याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही अडचणी, समस्या असतील तर तुम्ही त्या मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.